तळोदा शहरात कॉलेज रस्त्याच्या एका बाजूस पावसाचे पाणी आणि त्या पाण्याचे घाणपाण्यात रूपांतर झाल्याने या रस्त्यावरील एक बाजू नगरपालिकेच्या दुर्लक्षामुळे वापरण्यास बंद झाली आहे. रस्त्याच्या बाजूला असलेल्या गटारीत पाणी न गेल्यामुळे यावर पाणी साचल्याने रस्ता पाण्याखाली गेलाय. पाऊस सुरू असताना या ठिकाणी दोन फुटापर्यंत पाणी साचते. परंतु आता पावसाच्या उघडीपला जवळजवळ चार दिवस झाले तरी रस्त्यावरील पाण्याचा निचरा होईना. या ठिकाणी तेच रडगाणे आहे. नैसर्गिक उतार नाही. पावसाच्या पाण्याचे घाणपाण्यात रूपांतर झाल्याने परिसरातील राहणाऱ्या नागरिकांच्या आरोग्याला निश्चितच धोका निर्माण झाला आहे. या रस्त्यावर महाविद्यालयीन विद्यार्थी, पंचक्रोशीतील ग्रामस्थ तसेच गुरेढोरे यांची वर्दळ असते. वाहन चालक, पादचारी, जनावरे यांना पर्याय एकच बाजू असल्याने अपघात होण्याची दाट शक्यता आहे. रस्त्याच्या दुभाजकात चीनच्या भिंतीसारखी मोठी भिंत असल्याने तसेच एक बाजू बंद असल्याने इथे डाव्या बाजूने चला रूल लागू होत नाही. केव्हा कोण कोणत्या बाजूने आपले वाहन वळवणार याचा अंदाजा समोरच्याला घेता येत नाही. म्हणून मोठा अनर्थ होण्याआधी लोकांच्या आणखी नाराजीला सामोरे न जाता प्रशासनाने त्वरित कॉलेज रोडवरील घाणपाण्याचा निचरा करून रस्ता सुरू करावा अशी मागणी जोर धरत आहे.